वसमत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँगेस पार्टी अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार राजू भैया नवघरे यांची आज वसमत शहरात प्रचार रॅली संपन्न झाली. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना काय म्हणालेत उमेदवार नवघरे, पाहुयात सविस्तर वृत्त.
काय वाटतं आपल्याला या अं, वेळेस जसं दोन हजार एकोणीस ला जसा प्रतिसाद होता तसाच आहे का?
त्याच्यापेक्षा दुपटीने.
विजय निश्चित आहे असं वाटतं?
अं, विजय त्या दिवशी फॉर्म <laughs> ताईने सांगितलं, ताईला बोल, ताई सांग, सांग.
एकशे दहा टक्के. नाही.
<laughs> ताईला विचार.
नाही, भैया साहेबांना बोलू द्या.
माझं मी कसं सांगू मोठेपणा ताई यायला काय माझं मी काय सांगू सांगा, मला निवडून हे आणणार आहेत, मी काय बोलू सांगा.
नाही. बोला.
बरं हा सांगा.
हा, किती कितीची लीड असेल असं वाटतं?
तसं काही सांगता येत नाही. राजकारणामध्ये कधी कोणाची चॅलेंज केलं न पाहिजे. आपण काम करण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे लोक आपल्याला न्याय देतील आणि महायुतीचे मधले सगळे घटक पक्ष सोबत आहेत, सगळे नेते सोबत आहेत, सगळे कार्यकर्ते सोबत आहेत, खालची सगळी जनता आपल्या सोबत आहे. त्यामुळं अं, विजय निश्चित आहे एवढं माहिती आहे, पण मी कधी कोणाला चॅलेंज करीत नाही राजकारणामध्ये. जनतेला आव्हान एवढंच आहे की ही निवडणूक ही मोठ्या लोकांच्या विरोधातली, नेत्याच्या विरोधातली निवडणूक आहे आणि निश्चित दरबारी राजकारण करणारे लोक एकीकडे आणि रोडवर उतरून लोकांची सेवा करणारे एकीकडे, त्यामध्ये निश्चित लोक रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देतील.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.